महायुतीचे जागा वाटपाचे घोडे अजून अडले असतानाच मित्रपक्ष असलेले आमदार बच्चू कडू यांनी जागा वाटपाच्या चर्चेत आपल्या पक्षाला स्थान मिळत नसल्याने महायुतीवर सवत्या सुभ्याचा प्रहार करण्याची तयारी सुरू केली आहे. याचा परिणाम Amravati लोकसभेवर होण्याची शक्यता आहे. आमदार बच्चू कडू हे सलग चौथ्यांदा अचलपूर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडून आले आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून युवक, शेतकरी आणि दिव्यांगांचे त्यांच्याकडे चांगले संघटन असल्याने त्यांच्या मताचा प्रभाव Amravati लोकसभेवर नक्कीच पडणार आहे. लोकसभेला आपल्या पक्षाला एखादी जागा मिळावी अशी त्यांची अजूनही इच्छा आहे. मात्र महायुतीतील मित्रपक्ष असतानाही त्यांना जागा वाटपाच्या चर्चेत सामील करून घेतले जात नाही. याच कारणामुळे काल प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीत महायुतीतील भाजपकडून प्रहारला सापत्न वागणूक मिळत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. महायुतीतून जागा मिळाली नाही तर स्वतंत्र उमेदवार उभा करण्याची तयारी आमदार बच्चू कडू यांनी दर्शवली आहे. अकरा एप्रिलपर्यंत विदर्भातील पक्ष कार्यकर्त्यांची बैठक घेऊन निर्णय जाहीर करण्याचा इशाराही आमदार बच्चू कडू यांनी दिला आहे. त्यामुळे महायुतीच्या अडचणीत वाढ होऊ शकते.
कुठं आम्हाला खेळी खेळायचा आहे यावर आम्ही बारीक नजर ठेवणार आहोत. आम्ही कोणाला विनंती नाही करणार का आम्हाला तिकीट द्या किंवा आम्हाला त्या सामील करून घ्या, हा भिकारीपणा आम्ही कधी करणार नाही, त्याची गरज आहे आम्हाला कधीच पडू नये. पण काही ना काही कशा पद्धतीनं त्याचे परिणाम, प्रहार हा फक्त एका तालुक्यापुरता जिल्ह्यापुरता विषय नाही आहे, तो महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रभावीपणे आम्ही काम करतो आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचा कार्यकर्ता तालुक्या पातळी ते गाव पातळीपर्यंत आहे. हा सगळा विषय घेऊन जे मुद्दे निवडणुकीतले संपले आहे त्या मुद्द्या बाबतीत आम्ही या सगळ्या निवडणुकीमध्ये तो अजेंडा घेऊन आम्ही समोर जाण्याची आमची तयारी आहे. आणि ते अकरा एप्रिलला सगळं फायनल महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या दिवशी आम्ही ते सगळं त्याचा पुरा अंतिम निर्णय घेऊन या निवडणुकीची पार्श्वभूमी स्पष्ट करू.
Amravati लोकसभेसाठी दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिलला मतदान होणार आहे. आमदार बच्चू कडू यांची नाराजी दूर नाही झाली तर ते Amravati लोकसभेसाठी अपक्ष उमेदवार उभा करू शकतात. आमदार बच्चू कडू यांच्या या प्रहाराचा थेट प्रभाव भाजप आणि शिवसेनेवर पडणार आहे. B P N bureau रिपोर्टसाठी विजय यशपुत्त.